श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की देवघरामध्ये देवांची मांडणी कशी करावी. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रत्येकाच्या देवघरामध्ये अनेक देव असतात. एकच देवांची पूजा आपण करत नाही. आपल्या देवघरामध्ये अनेक मूर्ती, अनेक देव आपल्या देवघरामध्ये असतात. तेव्हा त्यांची मांडणी नेमकी करायची तर कशी हा प्रश्न आपल्याला पडतो. तर श्री स्वामी समर्थ केंद्रानुसार देवघराची मांडणी कशी करावी हे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. तर सर्वप्रथम आपले देवघर कसे असावे, तर देवघर हे शुद्ध पांढऱ्या संगमरवराचे किंवा लाकडाचे असावे. तर या देवघरामध्ये एकूण चार पायऱ्या असाव्यात, म्हणजेच तीन किंवा चार पायऱ्या असाव्यात, ज्यामुळे आपण देवांना योग्यरित्या त्यांची मांडणी करू शकतो. देव एकमेकांच्या समोर यामुळे येत नाही, त्यामुळे संपूर्ण देव आपल्या देवघरामध्ये आपल्या आयुष्यामध्ये कार्यरत राहतात. तर पहिल्या पायरीवर आपल्या स्वामी समर्थ महाराजांचे अधिष्ठान मांडावे, म्हणजेच मधामध्ये स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. नंतर महाराजांच्या डाव्या किंवा उजव्या बाजूस कुलदेवतेचा फोटो ठेवावा. त्यानंतर दुसरी जी पायरी असते तेव्हा दुसऱ्या पायरीवर देवींचा म्हणजे कुलदेवतेचा, देवींचा टाक ठेवावा. त्याचप्रमाणे अनेक दुसऱ्या जर का देवींच्या मूर्ती तुमच्या घरी असतील तर त्या मूर्ती त्या मूर्ती तुम्ही दुसऱ्या पायरीवर मांडाव्या. त्यानंतर तिसऱ्या पायरीवर तुम्हाला तुम्ही जिथे बसता तेव्हा तुमच्या मंदिराकडे तोंड करून बसता तेव्हा तुमच्या उजव्या हातापासून सुरुवात करून आधी गणपती असावा, त्यानंतर बाळकृष्ण असावा, त्यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती असावी आणि मग महादेवाची पिंड असावी. अशा प्रकारे तुम्हाला देवघराची मांडणी करायची आहे. देवघराची चौथी पायरी असल्यास किंवा नसल्यास, चौथी पायरी असल्यास फारच उत्तम, पण चौथी पायरी जर का नसेल तर मंदिरात जी खालची प्लेन सपाट जागा येते त्या ठिकाणी तुम्हाला पितरांचे टाक ठेवायचे आहे. पितरांचे टाक ठेवण्याची पद्धत जर का तुमच्या घरात असेल तरच पितरांचा टाक देवघरात ठेवावा, अन्यथा नवीन पद्धत पाडून घेऊन कुठेतरी मी ऐकलं, कुठेतरी मी बघितलं म्हणून पितरांचा टाक ठेवू नये. कारण पितरांचा टाक ठेवण्याच्या अनेक पद्धती असतात. त्या म्हणजे जेव्हा आई आणि वडील दोघंही जर का स्वर्गवासी असतील आणि पुरुष आधी गेले असतास म्हणजे वडील आधी गेले असल्यास फक्त वडिलांचा टाक ठेवावा, आईचा ठेवू नये. पण जर का आई सवाष्ण गेली असल्यास, वडिलांच्या आधी गेली असल्यास तिचा टाक ठेवतात. पण इतर पितरांचे म्हणजेच आधीच्या पितरांचे भाऊ, काका, बहीण, मुंजा गेलेला असल्यास तुमच्या घरात त्या मुंजाचे टाक, असे अनेक टाक ठेवू नये. त्यातील आपल्या घरातील आपल्या पूर्वजांचा म्हणजेच आपले आई वडील, सासू सासरे असल्यास सासू सासऱ्यांचे आई वडील म्हणजे सासू सासरे जिवंत आहेत म्हणून ते त्यांच्या पितरांचे टाक ठेवत आहे, म्हणूनच ते टाक आपल्या देवघरात ठेवावे. पण आजी आजोबांचे, त्याच्यानंतर पणजी आजींचे असे जुन्या पितरांचे टाक आपल्या देवघरामध्ये कधीही ठेवू नये. अशा प्रकारे देवघराचे स्वरूप कसे असावे, देवघराची मांडणी योग्य पद्धतीने कशी असावी या सर्वांची माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितली आणि ती माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन भक्तिविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. धन्यवाद.